गाडगेनगर पंचवटी चौकाकडे येणाऱ्या एका व्यक्तीने पोटाला शर्ट बांधून त्यात गांजाची तस्करी करीत असताना वेळीच शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने तात्काळ सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले आहे. पोलीस पथकाने दोघांसह आठशे पासष्ट ग्रॅम वजनाचा एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय. दोघांविरुद्ध गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
शहर गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस पथक पेट्रोलिंग करीत असताना अज्ञात इसम गांजाची तस्करी करीत असल्याची गुप्त माहिती मिळाली असता पोलीस पथकाने तात्काळ सापळा रचला. दोघे पीडीएमसी रुग्णालय ते पंचवटी चौकाकडे येत असताना एकाने आपल्या पोटाला शर्टमध्ये गांजा बांधून येत असताना वेळीच पोलीस पथकांची दोघांवर नजर गेली. यात पोलिसांनी तात्काळ सापळा रचून दोघांना गांजासह ताब्यात घेतले. पोलिसांनी आझादनगर राहणारा पंचावन्न वर्षीय सय्यद अजमत सय्यद मुकद्दर याच्यासह लालखडी राहणाऱ्या या दोघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी आठशे पासष्ट ग्राम वजनाचा एक लाख सत्त्याण्णव हजार किमतीचा गांजा जप्त केला. दोघांविरुद्ध गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त navinathranna यांच्या आदेशाने पोलीस उपायुक्त कल्पना बारवरकर यांच्या मार्गदर्शनात शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश झोपाटे, पोलीस कर्मचारी फिरोज खान, सतीश देशमुख, अलमुद्दीन कथीर, सुधीर गुडदे, नाझीमुद्दीन सय्यद, विकास गुडदे, चेतन कराडे, सूरज चव्हाण, निखिल गेडाम, अमोल मनोहर, रोशन माहुरे, किशोर डेंगरे आदी पोलिसांनी केली आहे.